Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जाणून घेऊया वीस मे रोजीचा दिनविशेष. वीस मे रोजी झालेल्या घटना. पाचशे सव्वीस सिरिया आणि ॲटोचियात झालेल्या एका भूकंपात सुमारे तीन लाख लोकांचा मृत्यू. दोन हजार अकरा ममता बॅनर्जी यांनी पश्चिम बंगालच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. दोन हजार एक अण्णासाहेब देऊळगावकर यांना अखिल भारतीय चित्रपट महामंडळातर्फे चित्रभूषण पुरस्कार जाहीर. दोन हजार जी एम सी बालयोगी यांची राष्ट्रकुल संसदीय संघटनेच्या आशिया विभागाच्या अध्यक्षपदी निवड झाली. एकोणावीसशे शहाण्णव मनमोहन सिंग यांना देशाची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल Honest Man of the Year हा पुरस्कार जाहीर. वीस मे रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. एकोणावीसशे बावन्न रॉजर मिला, कॅमरूनचा फुटबॉलपटू यांचा जन्म. एकोणावीसशे सत्तेचाळीस मार्गरेट विल्सन, न्यूझीलंड देशाचे हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हचे अध्यक्ष यांचा जन्म. एकोणावीसशे सव्वीस अब्दुल रहीम हातीब, अफगाणिस्तान देशाचे आठवे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म. एकोणावीसशे सुमित्रानंदन पंत, हिंदी कवी यांचा जन्म. अठराशे चौऱ्याऐंशी लिओन स्विलिंगर, वॉर्नर ब्रदर्स कार्टूनचे संस्थापक यांचा जन्म. अठराशे चौऱ्याऐंशी पांडुरंग दामोदर गुणे, भाषाशास्त्रज्ञ व साहित्यिक समीक्षक यांचा जन्म. वीस मे रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. दोन हजार बारा युजिन पॉली, रिमोट कंट्रोलचे शोधक यांचा मृत्यू. एकोणावीसशे सत्त्याण्णव माणिकराव लोटलीकर, इंडियन एज्युकेशन सोसायटीचे विश्वस्त, शिक्षण क्षेत्रातील विश्वकर्मा यांचा मृत्यू. एकोणावीसशे चौऱ्याण्णव क्रे ब्रह्मानंद रेड्डी, आंध्र प्रदेशचे तिसरे मुख्यमंत्री यांचा मृत्यू. एकोणावीसशे ब्याण्णव लीला सुमंत मुळगावकर, भारतीय सामाजिक कार्यकर्ते यांचा मृत्यू. एकोणावीसशे एकसष्ट विष्णुपंत चितळे, कम्युनिस्ट नेते व प्रभावी वक्ते भाई यांचा मृत्यू. एकोणावीसशे सत्तावन्न टंगुतुरी प्रकाशम, आंध्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यांचा मृत्यू. एकोणावीसशे बत्तीस बिपिन चंद्र पाल, भारतीय स्वातंत्र्य सेनानी यांचा मृत्यू. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. वीस मे इसवी सन सोळाशे पासष्ट रोजी किल्ले रायगडाहून शिवरायांनी आपले वकील रघुनाथ पंत पंडितराव यांना मिर्झा राजे जयसिंग यांच्याकडे पुरंदर तह संदर्भात बोलणी करण्याकरता रवाना केले. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिनविषयी जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video, friends.